नमस्कार, तुम्हाला माहिती का या पनीरचं आपण आज काय करणार आहोत?
चला तर मग या पावशेर पनीरचे मी असे छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडतील तसे छोटे मोठे काप याचे करून घेऊ शकता. आता आपण हे एका बाउलमध्ये घेऊयात. आलं लसूण पेस्ट घालायची आहे. अगदी एकच चमचा आलं लसूण पेस्ट मी इथं घातलेली आहे. लाल तिखट, इथं मी बॅडगीचं लाल तिखट वापरलेलं आहे रंग येण्यासाठी. त्यानंतर चवीनुसार मीठ, काळे मिरे बारीक करून घेतलेले आहेत. दीड ते दोन चमचा आपण इथं कॉर्नफ्लोअर घालणार आहोत. इथं मी छोटा चमचा वापरलेला आहे, त्यामुळे तीन चमचे इथं मी घेते. त्यानंतर आपण यामध्ये मैदा घालणार आहोत. मैदा अगदी दोन चमचे मी इथं वापरलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये दही घालणार आहोत. दह्यामध्ये जास्त पाणी नको आणि ते आंबट देखील नको आहे. अगदी दोनच चमचे दही इथं घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं जर कोरडं वाटलं तर आपण यामध्ये दही घालणार आहोत. इथे आपण कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचा वापर जास्त प्रमाणात करणार नाही आहेत. या मिश्रणामध्ये एकाच चमचा राईस फ्लोअर वापरला तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे कोटिंग झालं पाहिजे. इथे मी लाल सुकी मिरची अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तेल गरम झालं की आपण जे पनीर मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते तळून घेऊयात. अगदी लो मिडियम फ्लेमवरच आपण हे तळून घेणार आहोत. छान असं लाल खरपूस झालं पाहिजे. आता पावसाळा चालू झाला की भजींचे वेगवेगळे प्रकार आपण नक्कीच करणार, तर यावेळी हा पनीरचा प्रकार नक्की ट्राय करून बघा. इथे मी अगदी दोन चमचेच दही घेतलेलं आहे. त्यामध्ये मिरेपूड, चवीनुसार मीठ आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता आपण पॅनमध्ये तेल घेऊयात. तेल गरम झालं की इथं मी कांदा आणि शिमला मिरची दोन्ही पण असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. हे थोडे आपण कच्चे पक्केच असे तेलावर परतून घेणार आहोत. शिमला मिरची शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. अगदी पाच ते सात मिनटं आपण हे तेलावर असंच परतून घेणार आहोत. आपण जी लाल सुकी मिरची पाण्यामध्ये भिजत ठेवली होती त्याची मी इथं पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला जसं तिखट आवडतं त्यानुसार आपण यामध्ये हे ॲड करूयात. साधारण दोन चमचे पेस्ट ही आपण इथं ॲड करूयात. आणि आपल्या ग्रेव्हीला थोडासा थिकनेस येण्यासाठी आपण जे मिश्रण कॉर्नफ्लोअरचं तयार केलं होतं ते यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट घालते आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे पनीर तळून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये आता घालूयात. अगदी हे दोन ते तीन मिनटंच आपण गॅसवर परतून घेणार आहोत आणि ग्रीन चटणी किंवा सॉससोबत आपण हे सर्व करूयात. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.